बदलापूरच्या घटनांचा निषेध म्हणून तोंडाला काळ्या भीती लावून आंदोलन महाविकास आघाडी व सर्व मित्रपक्ष मिळून बदलापूर येथील जे घृणास्पद कृत्य झाले त्या घटनेचा निषेध म्हणून आज कळवण येथील शिवस्मारक छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर तोंडाला काळ्या भीती लावून सकाळी मूक निषेध करण्यात आले यावेळी महाविकास आघाडीचे व मित्रपक्ष यांचे तालुका अध्यक्ष सचिव प्रमुख महिला अध्यक्ष सर्व शहर अध्यक्ष व अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते आज या ठिकाणी छत्रपती हो। शिवाजी महाराज महाराष्ट्रासमोर दळवून येते आपण या ज्या ठिकाणी जमलो आहोत कालच आपल्याला न्यायालयाने सांगितलं की आपल्याला कुठल्या रस्ता नको किंवा बंद करताना काही चालवता म्हणून माननीय न्यायालयाचा आदर ठेवून आज आपण फक्त निषेध ठोडलेला आहे काय निश्चित होऊ आपली एकच अपेक्षा आहे की आपण सरकारच्या विरोधात आज आपण काहीच बोलणार नाही परंतु आपल्याला न्यायाची अपेक्षा आहे या आपल्या छोट्या निधीवर जिच्यावर जी घटना घडली व्यक्ती जर आपल्या घरात झाली असेल किंवा आपल्या बरोबर झाली असं त्याचं किती मोठं दुःख आपल्याला झाला असतं आणि त्यांच्या घराची झालेले तर त्याची तीव्रता खूप मोठी आहे त्या भावना लक्षात घेऊन त्या कुटुंबियांच्या भावना लक्षात घेऊन त्या आईवडिलांच्या भावना लक्षात घेऊन आज आपण राजकीय म्हणून नाही तर एक सामान्य माणूस आईवडिलांच्या हृदयाच्या भावना घेऊन आपण इथे जमलो आहोत आणि आपण त्या भावनेच्या त्या ठिकाणी तीव्र निषेध करतो की ज्या लोकांनी जर अत्याचार केला या शैक्षणिक संस्था असेल किंवा संस्था चालक असेल त्या लोकांचा या ठिकाणी निषेध करतो आणि आपल्या सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी जो या ठिकाणी आपण निषेध व्यक्त करण्यासाठी आपण जमलो आपण सर्वसामान्य माणसांपर्यंत विरोधीला गेला पाहिजे की आम्हाला कुठला राजकीय या ठिकाणी भाष्य करायची नाही किंवा सरकारने पण लक्ष घेतलं पाहिजे की त्या पद्धतीने जो अत्याचार झालेला आहे तर त्या लहान मुलीला